स्वर्गीय लोकनेते श्री दि.बा. पाटील साहेबांच्या जयंतीचे औचित्य साधून शेकाप नेते, रायगड जिल्हा खजिनदार प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन 12 जानेवारी 2025 रोजी जासई येथील रायगड जिल्हा परिषद मराठी शाळा येथे करण्यात आले.
या भागातील गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, कामगार, वंचित घटकांना या महाआरोग्य शिबिराचा लाभ मिळतोय आणि निश्चितपणे ज्या माणसाने जीवनभर या भागाचं नेतृत्व केलं ते म्हणजे सर्वांचे नेते, या भागाचं दैवत स्वर्गीय दि.बा. पाटील साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आणि आमचे सहकारी मित्र, युवा नेते प्रीतमदादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे औचित्य साधून आलेलं आहे.
लोकप्रिय नेते, दिवंगत नेते दि.बा. पाटील साहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून ह्या जासईच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आज हे शिबिर भरवलेलं आहे. त्या शिबिराच्या अंतर्गत सगळ्या वेगवेगळ्या तपासण्या उपलब्ध आहेत. जनरल चेकअप आहे, डोळ्यांची तपासणी आहे, कॅन्सरची तपासणी आहे, हाडांची तपासणी आहे. आपल्याकडे फिजिशियन आहेत जे ECG करतायत. रक्ताचे रिपोर्टमध्ये रक्तातली साखर आणि बाकीचे रिपोर्ट, बोन डेन्सिटी अशा अनेक प्रकारच्या तपासण्या आणि डॉक्टर इथं उपलब्ध आहेत. त्याचबरोबर त्यांना लागणाऱ्या औषधोपचार करण्यासाठी औषधंसुद्धा वेगळ्या स्वरूपाची आणलेली आहेत. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे. सर्व प्रकारच्या तपासण्या आणि रुग्ण येत आहेत आणि करतायत आणि जासईचे ग्रामस्थ आणि आजूबाजूच्या ठिकाणातील लोकांना याचा चांगला लाभ होणार आहे.
मी आमचे नेते, स्वर्गीय लोकनेते माननीय दि.बा. पाटील साहेबांना अभिवादन करतो आणि त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून आम्ही रविवारचा दिवस, म्हणजे उद्या जयंती आणि आजचा दिवस, कारण सगळे डॉक्टर्स अवेलेबल होण्यासाठी हा आजचा दिवस आम्ही निवडला. आणि आजच्या 12 तारखेच्या दिवशी जवळजवळ 100हून अधिक डॉक्टर्स आज जासईमध्ये आहेत. आणि त्याच्यात मला सांगायला आवडेल की रोटरी क्लब असेल, इंडियन मेडिकल असोसिएशन असेल आणि वेगवेगळे हॉस्पिटल्स, त्याच्यात अपोलोसारखे, न्यू इरासारखे हॉस्पिटल्स असतील, या सगळ्यांनी सहभाग घेतला आहे. आणि महाआरोग्य शिबिराचं आयोजन एकच, त्याचा हेतू एकच की सध्याच्या परिस्थितीत आपलं आरोग्य, आपलं शरीर हे सुदृढ राहिलं पाहिजे, हे एकमेव हेतू त्याच्यात आहे. आणि याच्यात जवळजवळ तुम्ही बघाल की आम्ही नुसतं चेकिंग करत नाही आहोत. उद्या समजा डोळे चेक केले, उद्या एखाद्याचं त्याचं कॅटरॅक्टचं ऑपरेशन निघालं तर ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो. कोणाला थायरॉईड टेस्ट, थायरॉईड पॉझिटिव्ह आलं तर ती टेस्ट फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो. अशा अनेक प्रकारच्या टेस्ट आहेत ज्या आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये. आणि तुम्ही बघाल की बाजूलाच इथे मेडिकलसारखं एक आम्ही औषधालय उपलब्ध केलं, ज्याच्यामध्ये जे प्रिस्क्रिप्शनमध्ये आपल्या औषधं येतील ती औषधं आम्ही चक्क फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो. म्हणजे इथे फुल प्रूफ सोल्युशन आम्ही देतोय. चष्मा असेल, ज्या काही गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टी आम्ही जागेवर देतो. आणि वन विंडो सोल्युशन जसं आमची इच्छा होती त्या पद्धतीनं आणि जासईमध्ये अशा प्रकारचं मला वाटतं गेली अनेक वर्ष असा महाआरोग्य शिबिर झाला नव्हता.
तोच एक आमचा हेतू होता. तर मी नक्कीच माझ्या जे म्हात्रे संस्थेचे सगळे सदस्य, माझ्या शेतकरी कामगार पक्षाचे सगळे सदस्य आणि सगळ्या ज्या ज्या हॉस्पिटल्स आहेत आणि जे जे म्हणजे रोटरी क्लब असेल आणि इतर न्यू इरा असेल, मग त्याच्यात बऱ्याच काही अशा संस्था आहेत ज्यांनी सहभाग घेतला, त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळ्यांनी मिळून हे एकत्र केलं तर जवळजवळ आत्तापर्यंत मला वाटतं 1000हून अधिक पेशंट इथे तपासणी झालेली आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.